लातूर, बीड, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये तब्बल आठ जणांचा मृत्यू झालाय. कुठे वीज पडून तर कुठे बुडून तर कुठे घर कोसळून निरपराध जीव गेलेत. फक्त माणसंच नाही तर एकशे शहाऐंशी जनावरेही मृत्युमुखी पडल्यात. धाराशिवमध्ये तब्बल एकशे एकोणनव्वद गावे पाण्याखाली गेली आहेत. हजारो हेक्टरवरील पिकं वाहून गेली. शेतकऱ्याचं सर्वस्व उद्ध्वस्त झालं. याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलंय की सरकार रात्रंदिवस मदतीसाठी काम करत आहे. एनडीआरएफच्या जवानांनी धाराशिवमध्ये सत्तावीस नागरिकांना वाचवलं तर दोनशेहून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. फडणवीसांनी जाहीर केलं की आतापर्यंत एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत मंजूर केली आहे. त्यापैकी जिल्हाधिकाऱ्यांकडे एक हजार आठशे एकोणतीस कोटी रुपये पोहोचवले असून उर्वरित मदत पुढील आठ ते दहा दिवसात दिली जाणार आहे. सरकारकडून एनडीआरएफ, एसडीआरएफच्या सतरा टीम्स मदतीसाठी मैदानात उतरल्या आहेत. मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना पूरग्रस्त भागात धाव घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार मदत कार्यासाठी निघाले असून मुख्यमंत्री स्वतःही दौऱ्यावर जाणार आहेत. हा केवळ पावसाचा कहर नाही, हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या घामाचा, कष्टाचा आणि स्वप्नांचा विध्वंस आहे. आता सरकारने दिलेली आश्वासने कितपत प्रत्यक्षात उतरतात हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.